आपल्याकडे चौकशीसाठी येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची माहिती घेऊन त्याप्रमाणे त्याचा ग्राफ काढून त्याला कोटेशन बनवून दिले तर तो शेतकरी पुन्हा आपल्याकडेच येईल. आपल्याकडेही त्याची माहिती सेव्ह असेल तर आपल्याला फॉलोअपसाठी पण याची मदत होईल. कोटेशन बनवण्यासाठी कोटेशन या बटनावर क्लिक करा. येथे नवीन बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सबसिडी प्रकरणांसारखेच ग्राफ आणि बिल हे ऑप्शन्स दिसतील. एकदा कोटेशनमध्ये ग्राफ आणि बिल बनवल्याच्या नंतर तुम्ही ग्राफची प्रिंट इथून देऊ शकतात. शिवाय प्रिंट कोटेशन म्हटल्यास कोटेशनचीही प्रिंट तुम्हाला देता येईल. तुमच्याकडे शेतकरी जेव्हा चौकशीसाठी आला होता त्यावेळेस तुम्ही त्याचे कोटेशन बनवले होते. आता त्याला फायनली सबसिडीचे प्रकरण बनवायचे आहे. अशा वेळेस कोटेशननुसार प्रकरण यावर क्लिक करून त्या कोटेशनला ओपन केल्यास ती सगळी माहिती आपल्यासमोर येईल आणि मग आपण फक्त जमा पावती आणि प्रिंट डॉक्युमेंट्समध्ये जुजबी माहिती भरून बाकीचे प्रकरण कमी वेळात तयार होते.